नमस्कार. निढळ येथे आज डॉक्टर काटकर, निढळगावचे डॉक्टर यांच्या वतीने निढळ हायस्कूलला तेरा नवीन सायकली भेट देण्यात आल्या.
दोघांनी धरा रे, मागे एकानं पुढे एकानं, दोघांना फक्त धरा. लय जणांना हा, जाऊ दे तिथं, अशी लाव इकडे तोंड करून. फक्त दोघांनी धरा. हा, एक करा अगोदर. सावकाश. धर रे, धर पाठीमाग.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण अ, पाहत आहोत हनुमान विद्यालय निढळ या ठिकाणी या तेरा सायकल आपल्या निढळगावचे डॉक्टर काटकर यांच्या हस्ते देण्यात आलेल्या आहेत. तरी आपण ह्या सायकली, नवीन सायकली पाहत आहोत आणि आपण अ, निर्मळ सरांशी बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय हा उपक्रम आहे?
अ, आपल्या गावचे डॉक्टर धनंजय काटकर यांनी परिसरातून येणारे जे गरीब विद्यार्थी आहेत, या गरीब विद्यार्थ्यांसाठी सायकल देऊ केलेले आहेत. गावचे डॉक्टर धनंजय काटकर यांनी अ, निढळ शाळेमध्ये येणारे जे गरीब विद्यार्थी आहेत, या गरीब विद्यार्थ्यांना अ, मोफत सायकली देऊ केलेल्या आहेत आणि पंधरा ऑगस्ट औचित्य साधून त्यांनी या सायकली विद्यालयामध्ये आणून दिलेल्या आहेत.
बरं, आम्ही पाल आणि पालकांना आणि गा निढळ ग्रामस्थांना काय तुम्ही आवाहन कराल?
अ, नक्कीच अ, परगावचे येणारे किंवा लांबून येणारे जी मुलं आहेत यांची जर अ, असे काही दानशूर व्यक्ती त्यांना मदत करत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच त्याचा फायदा करून घ्यायला पाहिजे. अ, त्यांनी त्यांची शैक्षणिक प्रगती वाढवली पाहिजे.
आपल्या या शाळेत कुठून मुली येतात की ज्यांना सायकलची गरज आहे, तो अंतर सांगाल का तुम्ही?
अ, अ, साधारणतः निढळच्या वाड्या वस्त्या हे एक दोन तीन किलोमीटर अ, अंतरावर आहेत आणि जवळची जी गावं आहेत अ, मग ते कातळगेवाडी असेल, कोळेवाडी असेल, पांढरवाडी आहे, गोडसेवाडी आहे, दर्जाई आहे, धारपुडी आहे, अ, ठोंबरेवाडी आहे. साधारणतः या गावातलं अंतर पाच ते सहा किलोमीटर आहे आणि तिथून सुद्धा अ, अ, खडतर रस्त्यातून ही मुलं चालत येत होती. त्या या सायकलचा फायदा हा नक्कीच त्या मुलांना होणार आहे.
धन्यवाद सर. आपण पाहत आहोत या सायकली पाहत आहोत आणि या मुली पाहत आहोत. या पहा अ, अत्यंत गरजेच्या अशा सायकली आहेत की ज्या गोडसेवाडी, कातळगेवाडी अशा लांब लांबून विद्यार्थी असतात. तर सर काय सांगाल तुम्ही याविषयी आणि काय आव्हान काय कराल?
आव्हान करेल की डॉक्टर काटकर यांच्याकडून जी काही शाळेला मदत दिलेली आहे, सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. असंच विद्यार्थ्यांना सहकार्य निढळ पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी करावं ही एक मी विद्यालयाच्या वतीनं विनंती करतो. पुन्हा एकदा डॉक्टर धनंजय काटकर यांचं धन्यवाद, विद्यालयाच्या वतीनं आभार.
आणि आपण दुसरे एक डॉक्टर आपल्या इथून व्हावेत, या मुलीमधून व्हावेत अशी अपेक्षा कराल तुम्ही?
निश्चितच ज्या सायकली डॉक्टरनं दिल्यात तीच सायकल घेऊन जाणारी एखादी विद्यार्थिनी जर डॉक्टर झाली तर या शाळेचा एक अभिमान वाढेल किंवा शाळेला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळेल.
हे पहा, आपण पाहत आहोत नवीन शाळा हनुमान विद्यालय निढळ ही इमारत. तर अ, जी काय मदत करायची असेल तर ते आपण गरीब विद्यार्थ्यांना करू शकता आणि त्यासाठी शाळेचा फोन नंबर असेल तर फोन पे, गुगल पे सुद्धा आपल्याकडे आहे का?
आहे आहे शाळेचा फोन पे, गुगल पे आहे किंवा आमच्या विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापक निर्मळ सर यांच्या फोन पे, गुगल पे वर जरी आपण मदत केली तरी सुद्धा आम्ही धन्यता देऊ असं या ठिकाणी सूचित करतो.
हा. हम्म. जर आपल्याला सायकल द्यायची असेल किंवा इतर काही मदत करायची असेल तर शाळेच्या फोन पे, गुगल पे किंवा अ, निर्मळ सरांच्या फोन पे, गुगल पे वर आपण अ, करू शकता. सर तुमचा एकदा नंबर सांगा फक्त फोन पेचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस पासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस पासष्ट या फोन पे, गुगल पे या दोन्ही नंबरपैकी आपण अ, मुलांसाठी सायकल मदत करू शकतो.
एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव सेहेचाळीस पासष्ट.
गरीब विद्यार्थ्यांसाठी कोणतीही मदत आपण कुठेही असाल तर करू शकतो आणि आपल्या या शाळेचे योगदान देऊ शकतो. धन्यवाद. हा पाहत आहोत आपण सुंदर असा कॅम्पस. नमस्कार. ओके, धन्यवाद.
बाळा, तुझं नाव सांग.
सृष्टी बाबूराव रोमन.
मोठ्यांदा बोल. काय?
सृष्टी बाबूराव रोमन.
सृष्टी बाबूराव रोमन. कुठून येते तू?
दर्जाई.
दर्जावरून येते. अ, दर्जाई किती लांब आहे इथून?
तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर लांब आहे. बरं, तुला कसं वाटतंय आता ही सायकल तुला मिळाली?
छान.
समोर बघायचं आहे.
की कशी, काय इच्छा होती तुझी?
एक साथ सावधान.
एक चांगली अ,
सायकल
एक असे नापलं.
सायकल भेटावी, अ, लवकर शाळेत जाऊ.
शाळा शिकून लवकर तू येशील, अभ्यास करणार?
पाहिजे.
आणि कितवीला आहे तू?
हा वर्ग आठवी.
दहावीला. चांगले मार्क पडणार?
दोन ओळी करा.
आणि धन्यवाद देणार?
हो.
कुणाला धन्यवाद देणार?
दोन ओळी करा मुलं.
शाळेला देणार. आणि सरकारला पण काय सांगणार तू?
गोळ नाही करायची.
अजून ज्या मुली आहेत त्यांना सायकली
हा.
नववी ब.
द्यायच्या.
आपली सुद्धा दोन ओळी करा.
आणि हे बघा,
नववी ब.
हनुमान विद्यालय निढळची विद्यार्थिनी आहे.
परेड.
बरं, धन्यवाद. आता परेड चालू आहे, तुला परेडला जा.
विश्राम. एक हात से परेड सावधान. एक हात से नापलं.